Good morning everyone. आता माझं सुरू आहे सकाळचं डीप क्लिनिंग. मी म्हटलं आता संक्रांत आली आहे, थोडंफार साफसफाई करून घ्यावी, कारण की थोडी धूळ साचलेली होती पार्लरच्या रूममध्ये. तर अशा प्रकारे मी आज म्हटलं चला आज क्लीन करून घ्यावे. आज मला थोडा वेळ होता सकाळला. तर हे बघा, हे तुम्हाला जे छोटंसं फ्लॉवर दाखवत आहे ना मी, तर हे सचिनने दिलेलं आहे गुलाबाचं फूल माझ्या ॲनिव्हर्सरीला. त्यांनी छान फ्रेश फ्रेश झाडाचं तोडून आणलेलं फूल होतं, ते मी त्याला छान असं सांभाळून ठेवलं. तर हे बघा, माझ्या घरी एवढा धूळ येतो माहीत नाही, खूप धूळ येतात माझ्या घरी. तरी माझे दरवाजे खिडक्या वगैरे लावून राहते, तरी पण खूप धूळ येते. तर मला एकूण एक वस्तूची छान पुसावं वगैरे लागते, कारण की आता आली आहे आपली संक्रांत. तर संक्रांतीमुळे माझ्याकडे येतात कस्टमर वगैरे. तर अशा प्रकारे मी म्हटलं चला आज थोडं क्लीन करून घ्यावं, कारण की पार्लरचे करून जर कस्टमर आले तर छान नाही वाटत. तर त्यांना असं धूळ वगैरे कसं त्यांना प्रॉपर वगैरे प्रॉपर पाहिजे पार्लर, नाही तर असं दिसायला वगैरे अस्ताव्यस्त राहिलं तर छान नाही वाटत. तर अशा प्रकारे काही जे वस्तू आहे जे न उपयोगी येणाऱ्या ते मी साईडला काढून ठेवत आहे आणि प्रत्येक वस्तू अशी पूर्ण व्यवस्थित कॉटनच्या कपड्याने क्लीन करत आहे. पण खरं जसं आपण घर जसं क्लीन ठेवतो ना, जसं किचन हॉल वगैरे, तर तसं पार्लर पण सुद्धा क्लीन ठेवावं लागतात, कारण की तेव्हाच आपल्या इथं लक्ष्मी नांदल्या जाते असं म्हणतात. तर अशा प्रकारे मी तरी हप्त्याची साफसफाई करते. आता जाळ्या वगैरे काढल्या आहे, आता लागली आहे स्वयंपाकाला. तर अशा प्रकारे माझा स्वयंपाक सुरू आहे. मी आज करत आहे आडण. तर चला म्हटलं आता तुरीचे दाणे होतेच माझ्याकडे, तर त्याचा आज आडण करून घ्या, कारण की आता यांना फिनिश करायचे आहे. खूप खाऊ खाऊ बोर झाली मी आता. हे बघा, मी आता तुमच्याकडे असं म्हणजे कडेकडे असं व्हिडिओ करत आहे व्यवस्थित, कारण की तुम्हाला दिसलं पाहिजे मी कशा तऱ्हेने बनवत आहे. खूप जणांना आडण बनवता येत असेल, पण काही जणांना आळण बनवता नसेल येत, तर त्याच्यासाठी असं शॉर्टकटचा थोडा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर असं त्याला छान पहिले मी तेलामध्ये छान पहिले असं फ्राय वगैरे करून घेते थोडं लालसर येतपर्यंत, आणि मग मिक्सरच्या ब्लेंडरमध्ये मी असं छान त्याला ब्लेंड करून घेते. तर आता टाकलं आहे ते आहे बघा, असं छान थोडं त्याला बारीक करून घ्यायचं, थोडं पाणी टाकून. आता मी करत आहे फ्राय. जसं आपण आलुंग्याची भाजी वगैरे करतो ना, बिलकुल तशीच करते मी पण. असंच कांदा, टोमॅटो, लसूण, जिरं वगैरे, कोथिंबीर वगैरे टाकून अशीच फ्राय करते. मी माल मसाले वगैरे खूप कमी टाकते, कारण की मी जास्त वापरत नाही बिलकुल. जेवढ्या साध्या भाज्या होईल मी तेवढ्या साध्या भाज्या करते. तर अशा प्रकारे मी भाजी करते आणि खरंच खायला खूप छान वाटतात. तसं फोडणीचं वरण राहते ना, बिलकुल तसंच वाटते खायला पण. तर माझ्या इकडे माझ्या कामही सुरू होते आणि माझ्याकडे माझा एक थोडं कस्टमर पण आलं होतं, त्यांच्यासोबत माझं बोलणं पण सुरू आहे. तर अशा प्रकारे माझी भाजी सुरू आहे. मी असं छान त्याला फ्राय करून घेत आहे आणि आता टाकत आहे त्याच्यामध्ये छान लसूण जिरं. तर मला लसूण जिरं तर पाहिजेलच, कारण की आपण प्रत्येक भाज्यामध्ये आपण लसूण जिरं टाकतो.
त्याच्याशिवाय खरंच टेस्ट वगैरे छान नाही येत. लसूण जिरं टाकलं की भाजीला एक वेगळीच चव, वेगळीच उत्सुक टेस्ट वगैरे वाटते. तर अशा प्रकारे आता माझ्या घरी खूप काही तुरीच्या दाण्याचं असं खूप वेगवेगळ्या प्रकारचे काही आयटम्स झालेले आहे. पण मी आता खरंच फायनली खरंच खूप बोर झाली आहे. पण मला आडण वगैरे आवडते, असं काही तेवढं वाटत नाही. तर असं छान लसूण जिरं वगैरे असं थोडं होऊ देते लाल लाल वगैरे, कारण की मग तेव्हा नाही तर भाजीला असं लसणान वगैरे अशी स्मेल येते, म्हणून थोडं असं त्याला लालसर झालं का असं तिखट, मीठ, हळद पूर्ण असं टाकते. तर खरंच आपल्याला खूप टेन्शन येतात ना, सकाळी काय करायचं, संध्याकाळी काय करायचं. मला तर फार खूप टेन्शन येते भाजी म्हटलं तर. एक टेन्शन भात पोळ्याचं वगैरे तेवढं नाही, पण भाजीचा प्रश्न पडतो. आणि मुलं तर पर्सनली पहिले भाजी काय केली पहिलं असं विचारतात, भाजी काय केली, भाजी काय केली. त्यांना भाजी त्यांच्या आवडीची असेल तर ठीक आहे, जर भाजी आवडीची नसेल तर खायला खरंच खूप परेशान करतात माझे मुलं. माझे मुलं असं नाही आहे की प्रत्येक भाजी खाईलच असं नाही आहे त्यांचं. खूप नाटक करतात, खूप परेशान करतात, मला हे नाही पाहिजे, ते नाही पाहिजे, असं बोलू बोलू खरंच आणि मला खरंच खूप परेशान करतात मुलं. तर हे बघा असं छान मी थोडा स्लो केला आहे हा थोडा व्हिडिओ, कारण की ज्यांना हे अशी भाजी कळत नसेल, त्यांना बनवता नसेल, त्यांना थोडं असं बनवताना दिसावं, तर म्हणून मी थोडा हा व्हिडिओ थोडा स्लो केलेला आहे. तर अशा प्रकारे तिखट मीठ टाकून छान थोडं त्यांना बारीकमध्ये होऊ देत आहे मी अशा प्रकारे. तर कोणाकोणाच्या घरी असं आडण छान बनवतात मला नक्की सांगाल आणि मला कमेंट करून सांगाल की तुमच्या घरी तुम्ही कशा प्रकारे बनवतात. मी थोडं पाणी टाकून थोडं फ्राय करून घेत आहे, कारण की तिखट मीठ आपलं असं करपलेलं नाही पाहिजे म्हणून. तर थोडं असं पाणी टाकून त्याला थोडं होऊ देते आणि थोडी मी गॅस क्लीन करून घेते. इकडे तिकडे इकडे तिकडे थोडं काही पडलेलं होतं. तर अशा प्रकारे थोडं म्हटलं होऊ द्या. तिखट मीठ मी असं थोडं बारीकमध्ये शिजू देते आणि त्याच्यानंतर मी म्हटलं चला थोडं याला झाकून ठेवावं. आणि झाकल्यानंतर थोडं जे टोमॅटो वगैरे आहे थोडं होऊ देते आणि थोडी कोथिंबीर टाकून त्याला थोडं फ्राय होऊ देते. म्हणजे त्याची टेस्ट त्याच्यामध्ये छान उतरली की तो खायला अजून खूप सुंदर वाटते. तर अशा प्रकारे मी त्याला थोडं सांबार टाकून अशा प्रकारे मी आज आळून बनवत आहे. खरंच खायला खूप टेस्टी झालं होतं. तर अशा प्रकारे माझं आळण फायनली रेडी झाला. आणि मग मी आली दुपारच्या टायमाला माझ्या मैत्रिणीकडे. मी म्हटलं चला संक्रांत आली आहे, पहिले आपण स्वतः रेडी राहू, मग तेव्हाच आपण दुसऱ्याला रेडी करू, कारण की आपल्याला स्वतः प्रॉपर राहणं हे पण फार गरजेचं आहे. तेव्हाच आपण पार्लरवाल्यांना दुसऱ्या ॲडवाईस देऊ शकू जे आपल्याकडे कस्टमर वगैरे येतात. नाहीतर म्हणायचे की हेच पार्लरवाली कशी राहते, म्हणून पहिले स्वतःला पहिले प्रॉपर राहणं फार गरजेचं आहे. तर हे बघा, हे आहे माझ्या मैत्रिणी छोटी मुलगी जी खूप क्यूट आहे. खूप इकडे तिकडे इकडे तिकडे छान अशी खेळत होती. आणि मग मी आली डीमार्टमध्ये. मला डीमार्टमध्ये किराणा घ्यायचा होता.
घरच्यासाठी. तर ह्या ताई आहे ज्यांना पहिले आपली बॅग वगैरे, मोबाईल वगैरे देऊन द्यावं लागतात. त्यांनी पॅक करून मग आपल्याला देतात. तर आतमध्ये अलाउड नसतात असं हँडबॅग वगैरे नेणं, तर त्यांच्याच थैल्यामध्ये आपल्याला अगोदर द्यावं लागतात. तर हे बघा, मी आल्याबरोबर बघितले आहे छोटे छोटे छान टेडी. माझा किराणा घेणं झालं होतं, मला हे दिसले होते, पण आता माझी मुलं मोठे आहे. तर हे बघा, माझं झालं फायनली किराणा घेऊन आणि मग आम्ही दोघांना लागली होती खूप भूक. तर अशा प्रकारे मग आम्ही दोघींनी केला पॉपकॉर्न एन्जॉय आणि खरंच खूप मजा आली आणि खूप थकलो पण होतो आम्ही, पण तरी फायनली आम्ही पटापट किराणा घेऊन थोडे फोटो वगैरे क्लिक केले आणि थोडे पॉपकॉर्न पण एन्जॉय केले आणि फायनली निघलो आम्ही घरी याला. आणि घरी आल्यानंतर खूप थकलेली होती. आणि हे बघा, ह्या दोघांचं, त्याच्या पप्पाचं आणि रुहान.